Sanskruti गार्डनला जाते, त्याला जमाना झाला. स- दुपारची संध्याकाळ झाली तरी Sanskruti अजून गार्डनला गेली नाही. आणि गार्डन इथून फक्त दहा बारा पावलांवरच आहे.
करा. ते एवढ्या शॉर्ट फिल्मसाठी खूप मेहनत घेतात आणि त्यांच्या कमरेचा मनी डिले झाले आहेत. तर काही
तिला तिला सिंगल दाखवायचा, त्या दोघींना सिंगल सिंगल.
हा हा नाही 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 नाही, ती एकटी सिंगलच दाखवायचं आहे.
आणि
ती एकटी काहीच नाही, आधी ती नाही. मग काय, अरे दादा एक हा तुमच्यातलाच तिघांपैकी यार दादा हा नाही तू आता ठीक आहे. लगे एक जण, अरे दादा किती वेळ झाली दादा, लगे बाजूला अजून ती आली नाही.
आता चार वेळा
ए अजून वहिनी आली नाही, समजलं का? हा, अच्छा हा, लगेच एक दोन तीन असं काय रे अजून नाही आली, ते जाऊ दे. मग तिकडनं माझा पाठ दाखवायचा, मी गाडी घेऊन येतोय ठीक आहे, मागणं Sanskruti पुढे दाखवायची, Sanskruti चालत येते असं. आणि तेवढ्यात लगेच सुमित हे दोघं एक जण दादा ती आली, लगेच स्लो मोशन, लगे उठला का, लगे बघितला तिच्याकडे धावत गेला. ठीक आहे, तेवढं तू माझं पाय ते तू तू धावत चाललाय ते सीन शिफ्ट झालं माझ्याकडे. मी मागणे Sanskruti पुढे चालत चालली, मी गेलो तिच्या गाडी पुढे थांबलो.
अरे पण ते धावत थोडं हे वाटेल ना.
धावत म्हणजे इथून गेला नॉर्मल, धावत धावत असं नॉर्मली गेला समज, ठीक आहे का. ती आली चल जाऊया पटकन. मग मला वाटलं
दोन हिरो शूट करायच्या आधी ऍक्शन मध्ये.
हा तो छपरी फाय वाटतंय का?
हा वाटेल थोडं, बघू ना, दोन्ही पण ट्राय करू असं आहे.
पण नाही वाटत ते छपरी फाय. विचार कर. तुला जे तुला जे तुला जो पटेल तसं ठेव, ठीक आहे. तुला चालत वगैरे पण, कारण की तुझं हायलाइट करायचं तुला. हा ते झालं. त्याच्यानंतर मग तिथे पोहोचलो मी. कुठे? तिथे मी तुझ्या आधी तू तुझ्या आधी मी पोहोचतो, कारण की मी बाईक वर ऑब्विसली मी पोहोचणार. मी नो चार्ज Sanskruti बरं.
बरोबर आहे.
हा
अच्छा समजलं, म्हणजे ती आपल्या पहिले पोचते आणि नंतर आपल्यामध्ये हे असतं की पहिला कोण जाईल, त्यामुळे मी धावत निघतो.
हा म्हणजे हा म्हणजे तू तिला बघितला, तुला मी दिसलो. अरे आली रे आली, अप्सरा आली.
येस सर, तुम्ही बोलाल तसं.
मी टाकू नको. हा लगे
नाही डायरेक्टर सरांचं ऐका प्लीज.
थांबा, तुझा डायरेक्टर गेला ना तो वापस नाही का.
ए लय बोल नकोस.
अरे तिथे चालत मग मी ना बोलेन संस्कृतीला, अगं Sanskruti, हा अरे बोल ना प्रभात, चालत का चाललीस, माझी बाईक आहे चल.
कशाला बघायला?
हॅलो, अरे प्रभात नाही नाही,
आधी बोलला बरं की माझ्या बायकोची सीट आहे फक्त ती.
अरे थांब ना, ऐक ना, मी लाईक करतो ना ज्या पोरी काय कर नाही सोडू का नको.
नको नको.
मग ती बोलेल, मी बोलेन अरे चल ना, मी पण तिकडे आपण सोबतीतच चाललोय ना, नको नको मी चालत तिथेच पोहोचेन ना, <laughs> असं बोलला ना. रागात नाही बोलला ती.
म्हणजे याच्यामध्ये कसं दाखवायचं की मी आधी हेच करते, म्हणजे असं तुटक तुटक बोलते.
हा म्हणजे आणि तिच्या मनात हे नाही काय, म्हणजे रागात नाही बोलत ती, नॉर्मलीच आपल्याला बोलते.
गाईस बघू शकता किती मेहनत आहे. आणि आमचा डायरेक्टर भाऊ बघू शकता हे बघा.
सगळं सीन समजून सांगतात. आणि अजून व्हिडिओला स्टार्ट नाही केली ना. तीन पार्ट बनवायचे, दोन पार्ट बनवला. सकाळी अकरा वाजेपासून स्टार्ट केला तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत. अजून तर पार्ट बनवायला पण सुरुवात नाही. आता किती वाजता येईल? रात्र होईल वाटतंय. यांचा टाइमपास चालू आहे. अरे घ्या ना पटापट, शूट करायला पटापट घेऊ ना, पटापट निघू.
ऐकू तर घ्या.
हे चला शूट करू, चला.
कपड्यांवर दिवाळी केली माहितीये का? नवीन कपडे घेतले आणि त्या बाईला शिवायला दिले फिटिंग करायला.
हा, हे काय ऐक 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 हे त्यानंतर तेजस तुझं सीन आहे का, तू माग तू आलास.
ती बाई आलीच नाही, दुकानच बंद करून गेली कुठेतरी.
अरे प्रभात नाही ती गेली नाही नाही सॉरी सॉरी. पहिले हा येतो, अं, हा म्हणजे हे बघा एक असं जज होतं बघा जरा, आपण दोघं आहेत म्हणजे तू मागणं यायच्या आधी तेजस येतो का तिथे, तेजस येतो मला बोलतो वो आ जाती है पसंद दिल से छुपा नहीं सकते, दिखाना है सबको लेकिन किसी को बता नहीं सकते. म्हणजे काय लगे तो बोले म्हणजे काय प्रेमाची लक्षणं, हा शायरीचं नाव आहे, शायरीचं. चालतो मी हा हा गेला का तेवढ्यात तुझी एंट्री तू आला.
गाईज आपली एंट्री झालेली आहे, आपल्या शायरी मारलेली आहे. या चलो.
हे ऐक कसं वाटलंय, चांगलं वाटतंय का? म्हणजे एकदा एकदा परत बघा नीट ऐका.
बरोबर आहे सर, तुम्ही बोलता म्हणजे बरोबरच असणार सर.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन ऐका ना, बघा स्टोरी लाईन कशी वाटते. दोन मिनिटं बा. मी आलो, Sanskruti आली, ठीक आहे.
कॅमेरामॅन तर खूप बिझी दिसतात.
संस्कृतीला विचारायला गेलो मी काय चाललंय कसं चाललंय, ती नाही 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 करते, ती पुढे जाते हा का लगे
नक्की चाललंय काय तुमचं? तुमचं काय काय?
सपोर्ट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा.
मी असं उभा असतो तिच्याकडे बघत, लगे हा मागणं आला, वो आ जाती है पसंद सबको, वो आ जाती है पसंद दिल से छुपा नहीं सकते, दिखाना है सबको लेकिन किसी को बता नहीं सकते.
हो
वा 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 मुर्शिद, वा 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 वा.
काय हा काय अरे प्रेमाची लक्षणं, हा शायरीचं नाव आहे, भेटूया. हा लगेच तू
कुठे बोलतो? चला माझं काय, चला गाडी काढा, चला गाडी काढा.
धावत आला ना तू. हे प्रभात काय बोलली ती? हे प्रभात काय बोलली ती?
खुदा हाफिज, खुदा हाफिज.
या डायलॉगला मजा नाही आली.
अरे
अस्सलाम वालेकुम, अस्सलाम
ए ऐका ऐका ना मला ऐका गाईस गाईस बसते ना.
फोन हिट नाही ना झाला माझा?
भाई, वारा बिरा बघा, वारा बिरा बघा कसा चालू झालाय.
फोन हिट तर नाही आहे ना?
नाही ना, जाम वारा चालू आहे.
हे डाटा.
थांब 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 थांब.
हे घे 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 घे.
जाम लावला टेक घ्यायला. जीव कंटाळलाय ना कॅमेरेवाल्यांचा जीव.
कॅमेरा इथे वाकू वाकू कमर चुका लागली आमची.
तू तू तूच बोलून दाखव आता, दोन शब्द बोल.
मग जाऊ दे, काय बोलू समजत नाही मला आता.
काय झालंय?
लोक सकाळपासून कामावर वाकायला लागलो.
लग्नाच्या आधीच तू कमटात वाकायला लागलास.
बोल ना भाई, लग्नानंतर कसं व्हायचं?
तुला ना मी कुठेतरी बघितल्यासारखं मला सारखं सारखं वाटत, खरंच वाटत.
अरे मी सगळे फ्री असतो म्हणून.
हा, सिरियसली वाटतं मला. सहा वाजले, सहा वेळा आता वादळ बघतो. चल, वादळ आलंय, घरी चल. वादळ आलंय, घरी चल. मम्मी ओरडते. सगळं संपतील माझ्या.
ए गाड्या नाही तर घ्या, ए गाड्या नाही तर घ्या.
हे गाड्या येतील फास्ट, लवकर लवकर. अरे एक मागे बघताना पण लागेल ना.
गार्डनला चाललेस?
नाही नको, माझी फ्रेंड येते.
त्यांना ती येईपर्यंत मी येतो ना. अरे पाटला कुठे आहे?
इंग्लिश मध्ये सांगत होतो मागाशी.
काय काय Sanskruti, गार्डनला चालले? मी तुझं येऊ?
नाही नको, माझी फ्रेंड येते.
ती आहे तो.
नाही यार,
काय ज्यांचं टेक काय पूर्ण होत नाहीये, हा टेक मी दोन मिनिटात करू का? सगळी स्क्रिप्ट चेंज करायला लागेल म्हणून जाऊ दे.
खतरनाक वाला शूट चाललाय, खतरनाक वाला.
Sanskruti गार्डनला चालले, मी येऊ का?
हो, चार वेळा झाला गार्डनला जाते.
मी येऊ का?
धावत जाऊ, गार्डन बंद झाला, मी जाई. धावत जाऊ.
कॅमेरामॅन. आता गाड्या पण खूप चालू झाल्यात रस्त्यात. तर बाई टेक थांबा एक सेकंड एक सेकंड, सॉरी सॉरी.
तू दिसत नाही.
आता गाड्या पण चालू झाल्यात खूप आणि टेक घ्यायला पण प्रॉब्लेम येतोय थोडा. तर बाई
Sanskruti गार्डनला चाललेस? मी येऊ?
अरे नको ना, हे टाइमपास नको ना. नाही
टाइमपास करताय तुम्ही. अरे नीट बोला तर मला हसू.
गार्डनला चाललेस? मी येऊ?
भाई झाला हे मी घेतले, मी व्हिडिओ काढत आहोत. आणि अशा प्रकारे थोडा टेक बाकी आहेत आणि आपण लवकरच घरी जाणार आहेत. पण यांचा टेक कमी आणि बडबड जास्त चालू आहे, म्हणून आमच्या कॅमेरामॅनची कंबर लूज झाली आहे. त्यांना त्यांना पाठीमागून रॉड लावायला लागणार आहेत लग्नाच्या टायमाला.
वाकून वाकून वाट लागली आहे पाड, तुम्ही बघू शकता. हा, लग्ना टायमाला तेव्हा मला पोरगी भेटेल.
लग्न झाल्यानंतर ना पोरा ना त्यांच्या पोराचा हा ब्लॉग बघला तर त्यांच्या पोरांसाठी एक सांगतो का आई बाबाचा काय
रिस्पेक्ट करा, नाही मेहनत केली, सेवा करा.
नाही नाही मरेपर्यंत सेवा करा आणि नाव पुढं करा पुढं करा. ते एवढ्या शॉर्ट फिल्मसाठी खूप मेहनत घेतात आणि त्यांच्या कमरेचा मनी डिले झाले आहेत. तर काही तर त्यांचा नक्कीच सांभाळ करा.
नाही बघा फाल्या, फाल्या नुसती असते फाल्या. आणि हा सुमित इथे असतोय, फालतूगिरी करतोय, यो इथे आला.
तर भाई कॅमेरावाले बघू शकता आणि टाइम पण बघू शकता कसा क्लायमेट झालाय आता. क्लायमेट पण बघू शकता तुम्ही. आणि त्यांचा अजून चालू आहे काय टेक घ्यायचा,
नाही, Sanskruti गार्डनला जातीये, त्याला जमाना झाला. स- दुपारची संध्याकाळ झाली तरी Sanskruti अजून गार्डनला गेली नाही. आणि गार्डन इथून फक्त दहा बारा पावलांवरच आहे. काय केलं पाहिजे?
बघू शकता गार्डन.
हे गार्डन आहे
इकडे गार्डन आहे तुम्हाला
आणि Sanskruti कुठे चालली आहे तर गार्डनला. दुपारपासून संध्याकाळ झाली तरी हे मला गार्डनला नेत आहे. आणि माझी मैत्रीण बिचारी जी घ्यायला आली आहे मला, पण ती अर्ध्या वाटून चार वेळा आली ती घ्यायला. दहा टेक झाले तरी एक टेक सरळ आलेला नाहीये. काय करायचं काय?
एवढ्यात मी गार्डन वरून खा तिला फिरून बिरून खाऊन काढून घरी घरी सोडून आलो असतो.
आणि सिरियसली मी याच्यासोबत घरी पण गेली असते निघून.
तर काय, अभी कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है ना गाईज.
जाऊ द्या गाईज,
तर गाईज तर मागची शायरी तुम्हाला आवडली असेल तर या पार्टमध्ये पण शायरी आहे
या पार्ट मधली शायरी त्याच्यापेक्षा कडक आहे.
आणि अजून पुढच्या पार्टमध्ये पण शायरी आहेत. आणि तुम्ही असं नका रे बघू, मला लाज वाटते.
तोपर्यंत
तर भेटू नाही आता आपण काय बोलता, काय तर बोलणार होतो मी विसरलो. काय मी विसरलो आहे आता काय बोलायचा होता त्या, पण आता जाऊ दे मरू द्या. तर भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चलो बहुत कंटाळा आ गया है.
भेटू पुढच्या Vlog मध्ये, तोपर्यंत साठी बाय बाय आणि series Good bye नाही, परत एकदा परत एकदा.
Good bye. माझा गुड बाय.
आणि पुढ या अं, या सीझन मध्ये आमची फ्रेंड रिटायरमेंट घेते.
आणि ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम होतो ना व्हिडिओचा, म्हणजे बोलतात ना की चांगली नव्हती, हे नव्हती, ते अपलोड करायच्या आधीच सांगा सगळ्यांना की हे चांगलं वाटत नाही, ते चांगलं वाटत नाही, बरोबर की नाही?
बंद कर ना आता ते.
ज्यांना ज्यांना माहित असतं ना नंतर व्हिडिओ.
पडशील.
तर गाईज आपला शूट कंप्लीट झाला आहे, आपला लास्टचा पार्ट पण कंप्लीट झाला आहे. आणि मागचा ब्लॉग बघला तसा हा ब्लॉग पण नक्कीच बघा, खूप मजा येईल तुम्हाला. अजून काही पार्ट बाकी आहेत त्या पार्टमध्ये पण परत भेटू. तर चला मग बाय बाय.
तो असा थांबतोय आणि मग ती येते, समजतंय का तुला?
यांना पण बाय बाय करू.
नीट बघ. तो दोन.
पाऊल थांबतोय तो.
तिथं अजून आहेच, टाइम झालाय, त्याचं लक्ष नाही. काय ग? ये ही कंटाळली, हिचा मम्मीचा कॉल चालू आहे, घरी कधी जाते असं झालंय. आता आपण पण घरी जाणार, सगळं निघू लगेच. तो चलो गाईज, गाईज बाय बाय.
त्याच व्हिडिओला ऍडजस्ट करायचं.
चलो जातो मी, चलो चलो बाय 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 गाईज.